निसर्गाच्या लहरीपणामुळे पातूर तालुक्यातील एका शेतकऱ्याला आपल्या हाताने फुलवलेली 15 एकरातील फळबाग जेसीबीच्या साहाय्याने उपटून टाकण्याचा हृदयद्रावक निर्णय घ्यावा लागला. इतक्यावर सुनील गाडगे थांबले नाही, त्यांनी सर्व फळबागा नंतर जाळून टाकली. 10 वर्षांच्या अपार कष्टाची आणि भविष्याच्या स्वप्नांची माती झाली आहे. पातूर येथील शेतकरी सुनील श्रीराम गाडगे यांच्याकडे 30 एकर शेतजमीन आहे. त्यापैकी त्यांनी 12 एकरवर मोसंबी आणि 3 एकरवर लिंबू या फळझाडांची लागवड केली होती. गेली 5 वर्षे लाखो रुपये खर्च करून आणि मुलासारखी जपलेली ही बाग आता चांगली फळे देण्याच्या स्थितीत आली होती. नैसर्गिक आपत्तीचा दुहेरी आघात नुकताच झाल्याने अतिवृष्टीने गाडगे यांच्या स्वप्नांचा अक्षरशः चिखल केला. जास्त पाण्यामुळे झाडांना लागलेली सर्व फळे गळून पडली. भविष्यात ही झाडे निष्फळ ठरतील आणि पुन्हा उत्पन्न देणार नाहीत या निष्कर्षावर आल्यानंतर सुनील गाडगे यांनी जड अंतःकरणाने संपूर्ण बागेत जेसीबी फिरवला. लाखो रुपयांचा खर्च आणि संभाव्य उत्पन्न वाया गेल्याने त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. बाजारपेठेत शेतमाल पिकवूनही व्यापारी आणि किरकोळ विक्रेतेच अधिक फायदा कमवत आहेत, तर कष्टकरी शेतकऱ्याला योग्य मोबदला मिळत नाही. गरज आहे ठोस मदतीची. सततच्या नैसर्गिक आपत्तीमुळे फळबाग उत्पादक शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळले आहे.
दर महिन्याला भाड्याची पावती भरताना एकच विचार मनात येतो, हे घर आपलं असतं तर.
आजच निर्णय घ्या, कारण घर ही केवळ जागा नाही, ते तुमचं आयुष्य असतं.
कोठारी कन्स्ट्रक्शन कंपनी घेऊन आले आहेत लोटस ग्रीन आणि लोटस पार्क, लोटस हाईट्स, तुकाराम चौक, गीतानगर आणि MIDC Shivni येथे.
1, 2 and 3 BHK flats आणि ड्युप्लेक्स फक्त तुमच्यासाठी. हायटेक टाउनशिप, 406 आणि 448 घरांची सुंदर मांडणी, स्विमिंग पूल, अँफी थिएटर आणि मुलांसाठी खास play area.
Kothari construction company, आपलं स्वप्न आता आपलं घर. आजच भेट द्या कोठारी कन्स्ट्रक्शन कंपनी, रामी हेरिटेज, जुना RTO office समोर, अकोला.